नमस्कार. महर्षी कर्वे ashramshala Kamshet. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या सार्वत्रिक निवडणुका अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडल्या. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षकांनी या निवडणुकीसाठी चांगल्या प्रकारे कार्य केले. त्यात विविध उमेदवार, जवळपास दहा मंत्री या निवडणुकीतून निवडले गेले. मुख्यमंत्री, त्याचबरोबर परिपाठ मंत्री, स्वच्छता मंत्री, शिस्तमंत्री, आरोग्यमंत्री अशी विविध मंत्रिपदे या निवडणुकीतून निवडण्यात आली. विद्यार्थ्यांना योग्य त्या सूचना देऊन ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वांनीच कष्ट घेतले. सर्वप्रथम निवडणुकीसाठी विद्यार्थ्यांमधूनच निवडणूक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. त्यानंतर मॉक मतदानही घेण्यात आलं आणि प्रत्यक्ष मतदानास सुरुवात झाली. सर्व मतदारांनी अतिशय सुजाणपणे व गुप्तरित्या आपले मतदान मतदान पेटीमध्ये बंदिस्त केले. मतदान प्रक्रिया चालू असतानाच मतदान मोजणीचीही लगबग शिक्षक व काही विद्यार्थिनींच्या द्वारे केली जात होती. अगदी पोलिंग एजंट असेल, शाई लावणं असेल, विद मतदारांची नोंदणी असेल, अशी सर्व कामे विद्यार्थ्यांनी केली. प्रत्यक्ष मतदान मोजणी सुरू झाली तेव्हा गणितातील ताळ्याच्या पद्धतीचा उपयोग करून, ताळ्याच्या खुणांचा उपयोग करून मतदानाची मोजणी अतिशय व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांनी केली. शिक्षकांनी त्यांना सहाय्य केले. कुठलाही गैरप्रकार न होता ही निवडणूक संपन्न झाली.
मतदान करताना आम्हाला मतदान दाबताना आम्हाला खूप मजा आली.
बरं.
संग्राम ठाकर आघाडीवर आहे आणि श्वेता ही त्यांच्या पाठोपाठ आहे. तर
मध्ये आणि सगळ्यांमध्ये खूपच आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतं.
निवडणुकीचा जे प्रक्रिया असते, संपूर्ण प्रक्रिया राबवण्यामध्ये सर्वांनी मदत केलेली आहे आणि ही प्रक्रिया लोकशाही पद्धतीने पार पडलेली आहे. त्याच्यात सर्व उमेदवारांनी आपले स्वतःचे सुद्धा मत नोंदवलेले आहे. त्याप्रमाणे आज विद्यार्थ्यांसमोरच प्रतिनिधी म्हणून त्यानुसार आज सर्वत्र आनंदाचं वातावरण आणि सार्वत्रिक निवडणूक लोकशाही पद्धतीने कशी होते हे आमच्या शालेय विद्यार्थ्यांना पूर्णतः कळालेलं आहे असं मला वाटतं.
मी
सलोनी शंकर मनोरे, शाळेचा विद्यार्थी मंत्रिमंडळात मुख्य मंत्री म्हणून शपथ घेते की मी सेवाभावी राहील. मी माझ्या कर्तव्यात प्रामाणिकपणा ठेवीन.
शपथ घेतो की मी माझ्या शाळेची शान वाढवण्यासाठी सदैव प्रामाणिक, निष्ठावान व सेवाभावी राहील. मी माझ्या जय हिंद.